गेल्या अनेक दिवसांपासून विविध मागण्यांसाठी राज्यातल्या वाहतूक व मालवाहतूक करणाऱ्या व प्रवासी वाहतूक करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांच्याकडून आंदोलनं करण्यात येत होती. चक्काजाम सुद्धा करण्यात आलेला होता, संप सुद्धा करण्यात आलेला होता. त्या सगळ्याच्या नंतर कुठेतरी हे आंदोलन मागे घेण्यात आलं होतं. काही मागण्या मान्य होतील असं वाटत होतं, अहवाल सादर होणार होते, मात्र असं काहीच झालं नाही. आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा या सगळ्याच प्रवासी वाहतूक व माल वाहतूक करणाऱ्या ज्या संघटना आहेत, ज्या गाड्या आहेत, या सगळ्याच आता संपावरती जाणार आहेत. आणि नेमकं संपावर जाण्याच्या मागची कारणं काय आहेत हे सगळंच जाणून घेणार आहे. माझ्याबरोबर संघटनेचे अध्यक्ष आहेत बाबा शिंदे. सर, काय सांगाल, एकंदरीतच गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर हा सगळा संघर्ष सुरू आहे, तुम्हाला काय नेमकी आश्वासनं देण्यात आलेली होती आणि जी आता पूर्ण झाली नसल्यामुळे पुन्हा एकदा आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागतो?
सगळ्यात महत्त्वाची अडचण जी होती ती राज्यातील ई चलनाबाबत होती. ज्यावेळेस आम्ही एक महिन्यापूर्वी जेव्हा आंदोलन केलं होतं त्यावेळेस राज्य सरकारने याच्या बाबतीत आम्हाला एक कमिटी करून याच्या बाबतीत एक अहवाल करून या ई चलनाच्या बाबतीत ज्या त्रुटी, म्हणजे आज जर आपण बघितलं तर पुणे मुंबई जाणाऱ्या वाहनांना रोज तेराशे ई चलनं केली जातात. त्याच पद्धतीने साडेबारा कोटीची ई चलनं पेंडिंग आहेत की जी चुकीच्या पद्धतीने आकारले. या बाबतीत आम्ही सगळ्यात मोठी ही आमची मागणी होती. ज्या पाच मागण्या होत्या त्या पाच मागण्यापैकी ही सगळ्यात मोठी ई चलनाच्या बाबतीत मागणी होती. दुसरी प्रवेश बंदीच्या बाबतीत होती की बऱ्याचशा मेट्रो शहरामध्ये दिवसा प्रवेश बंदी केलेली आहे जड वाहनांना, त्याच्या बाबतीत पुनर्विचार करण्याबाबत सांगितलं होतं. आणि तिसरी क्लिनरची सक्ती होती, जी क्लिनरची सक्ती आता आज राज्य सरकारने याबाबत आदेश काढलेला आहे आणि याच्या बाबतीत तक्रार सूचना घेऊन एकोणतीस तारखेपासून त्यांनी सांगितले की एकोणतीस तारखेपासून क्लिनरची सक्ती केली जाणार नाही. परंतु त्या आदेशामध्ये त्यांनी असे देखील म्हटलेलं आहे की एक डिव्हाइस बसवायचं, जसं कारला ज्या पद्धतीने रिव्हर्स कॅमेरा असतो त्याप्रमाणे ते रिव्हर्स कॅमेराचे एक इक्विपमेंट असणार आहे, परंतु ते अद्याप देशामध्ये कुठल्याही ठिकाणी बसवलं नाही. त्यामुळे त्याची किती कॉस्टिंग जाणार आहे, काय जाणार आहे हे आम्हाला माहित नाही. तर ज्याप्रमाणे त्याचं कॉस्टिंग येईल त्यानंतर आम्ही राज्य सरकारकडं याबाबत पुन्हा एकदा चर्चेला बसू आणि ठरवू. आणि उरलेल्या ज्या आमच्या मागण्या होत्या याच्या बाबतीत अजूनही राज्य सरकार म्हणावं तसं लक्ष देत नाही, म्हणून राज्यातील वाहन बचाव समिती आणि राज्यातील जेवढ्या सगळ्या ट्रक वाहतूक संघटना आहेत, माल वाहतूक, प्रवासी वाहतूक संघटना आहे, विद्यार्थी वाहतूक संघटना आहे, या सगळ्यांनी मिळून अकरा सप्टेंबर पासून बेमुदत चक्काजाम असं आंदोलन संपूर्ण राज्यात सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
या आंदोलनाचा फटका अर्थातच सगळ्यांनाच बसणार आहे, त्यामुळे आतापासूनच खरं तर सरकारने या सगळ्याची गांभीर्याने दखल घ्यावी यासाठी तुम्ही काही त्या संदर्भातला पाठपुरावा करताय, मागणी करताय?
आम्ही विशेषतः सगळ्यात पहिलं आमचं पाऊल होतं की सरकारशी समोपचारी हा विषय घेण्यात यावा. राज्यातील जेवढे आमदार आहेत किंवा जेवढे खासदार आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही आमचं दुःख, आमच्यावर जो अन्याय होतोय त्याच्याबाबत पोहोचण्याचा प्रयत्न केला. आणि हे आंदोलन आम्ही जन आंदोलन करणार आहे. ई चलनाचा त्रास हा फक्त वाहतूकदाराला होत नाही, तो सर्वसामान्य वाह वाहन चालकाला पण होतोय. तर याच्या बाबतीत समोपचाराने घेऊन जेवढं जन आंदोलन उभं उभं करता येईल त्या बाबतीत आमचे प्रयत्न चालू आहेत.
सर, या सगळ्याच्याच बरोबर आणखी एक मुद्दा, आणखी एक मागणी अशी एक महत्वाची होती, ती म्हणजे या सगळे जे आपले ड्रायव्हर असतात त्यांच्या सुरक्षेची मागणी होती. किंवा अनेकदा आपण बघतो की पाच पाच सहा सहा दिवस हे जे चालक असतात ते गाड्या चालवत असतात, लांबचा प्रवास असतो, राहण्या खाण्यापिण्याची सोय नसते, अनेकदा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा अनेक गंभीर प्रश्न या सगळ्यातले आहेत. या संदर्भातली तुमची मागणी काय?
अतिशय महत्वाचा तुम्ही हा मुद्दा उचलला. खरं तर मोटर वाहन कायद्याप्रमाणे जे हायवे बनतात त्या हायवेला सर्वात मोठा जो असतो तो स्वच्छतागृह आणि ड्रायव्हरला आरोग्य आणि विश्रांतीगृह, ट्रक टर्मिनस, बस टर्मिनस ह्या अत्यावश्यक गोष्ट आहे. परंतु दुर्दैवाने आजही देशात सर्व ठिकाणी एक्सप्रेस हायवे बनतोय, हायवे बनतात, पण त्या ठिकाणी कुठेही आज पण ड्रायव्हरला विश्रांतीगृह, ट्रक टर्मिनस, बस टर्मिनस आणि ड्रायव्हरच्या जो सुरक्षेकरता असं कुठलंही पाऊल बऱ्याच ठिकाणी बऱ्याच हायवेवर दिसत नाही. तर हेच जर आपण आपल्या कर्नाटकात निपाणी सोडलं तर त्या ठिकाणी दर दहा पंधरा किलोमीटरला ही व्यवस्था केली आहे. मग आपल्या MAHARASHTRA वर सगळ्यात प्रगत राज्य असताना आपल्यावर दुजा भाव का, असा आम्ही शासनाला प्रश्न विचारतो.
सर, या सगळ्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात जेव्हा वाहनं सगळी संपावरती जातील, अर्थातच त्यानंतर किती मोठा फटका बसू शकतो? म्हणजे हा फटका केवळ सरकारलाच बसणार आहे असं नाही, सर्वसामान्यांनाही फटका बसणार आहे, अर्थात जे संपावर चालले त्यांनाही या सगळ्याचा फटका बसणार.
साहजिकच आहे, कारण वाहनं बंद केल्यानंतर आमच्याही पोटाला चिमटा बसणार आहे. पण शेवटी सगळ्यात मोठा प्रश्न आहे, आज आम्ही समजा पुणे मुंबई दहा हजार रुपये ट्रकचं भाडं घेत असेल आणि त्याचं भाडं दोन आणि तीन हजार रुपये जर दंडामध्ये फाईनमध्ये जाणार असेल तर आम्हाला परवडत नाही. त्यामुळे हा व्यवसाय करून पण काय उपयोग आहे. त्यामुळे जनतेची आम्ही माफी मागून आम्हाला माहिती आहे की याचा त्रास सर्वसामान्य जनतेवर होणार आहे, महागाई वाढणार आहे, प्रचंड प्रमाणामध्ये ग्राहकांना त्रास होणार आहे, पण नाईलाज आहे म्हणून आम्ही हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे.
अंदाजे किती वाहनं या सगळ्यामध्ये या आंदोलनात आता सहभागी?
आमचे सगळे जेवढ्या संघटना आमच्याशी संघटित आहेत त्या सगळ्या संघटनांनी आपण जर प्रकार विचार केला आहे तर आमचे आठ ते दहा लाख मेंबर संपूर्ण राज्यामध्ये आहेत.
मग त्या आधीच खरं तर आंदोलनाची वेळ न येता हा सगळा विषय मावळावा हे सगळं असा कुठेतरी प्रयत्न चालू आहे.
सगळ्या म्हणजे आमच्याकडे जेवढे प्रयत्न आहेत त्या सगळ्या प्रयत्नांना आम्ही प्रयत्न करतोय की जेणेकरून हा विषय म्हणजे आंदोलन न करोपर्यंत न करण्याच्या आधी हा विषय राज्य सरकारने सामोपचाराने मिटावा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीने आमचे प्रयत्न चालू आहे. आजही आमचे लोक उद्धव ठाकरे साहेब, राज ठाकरे साहेब, नंतर सत्तेमध्ये असणाऱ्या बीजेपी, एनसीपी ह्या सगळ्या राजकीय पक्षांना आम्ही भेटून याच्यामध्ये काहीतरी मार्ग काढावा अशा प्रकारची विनवणी करीत आहोत.
नक्कीच आपण बघतोय की अकरा सप्टेंबर पासून हे काम बंद आंदोलन पुकारण्यात येणार आहे, चक्काजाम केला जाणार आहे आणि यामध्ये फक्त टेम्पो किंवा ट्रक वगैरे अशीच वाहनं नसणार आहेत, तर स्कूल बसेस पासून प्रवासी वाहतूक करणारी, माल वाहतूक करणारी, लहान मोठी सगळ्याच पद्धतीची वाहनं जी आहेत ती यामध्ये संपावरती जाणार आहेत. त्यामुळे अर्थातच या सगळ्याचा प्रचंड मोठा फटका हा सर्वसामान्यांना सुद्धा बसणार आहे, सरकारला सुद्धा बसणार आहे, त्याचबरोबर ज्यांनी हा संप पुकारलाय त्यांना सुद्धा या सगळ्याचा फटका बसणार आहे. मात्र या ज्या काही मागण्या आहेत या पाच मागण्या मान्य होणं अतिशय गरजेचं आहे. या मागण्या मान्य होणार नसतील तर मग जो काही आर्थिक भुर्दंड खरं तर या सगळ्यामधून सोसावा लागणार आहे तो भुर्दंड सुद्धा आम्ही सहन करायला तयार आहोत. मात्र आमच्या मागण्या या मान्य झाल्याच पाहिजेत. या पावित्र्यात आता या सगळ्याच वाहतूक संघटना असलेल्या पाहायला मिळतात. अर्थात अजूनही वीस पंचवीस दिवस या सगळ्यामध्ये आहेत, त्यामुळे या वीस पंचवीस दिवसात तरी परिवहन मंत्र्यांच्या बाजूने या सगळ्यावरती काही सकारात्मक निर्णय येतो का? म्हणजे जसा निर्णय आता क्लीनरच्या बाबतीत आलेला आहे की क्लीनर ठेवावाच लागेल अशी जी सक्ती होती ती सक्ती आता मागे घेण्यात आली आहे, तशाच पद्धतीचे आणखी काही निर्णय होतात का आणि हे आंदोलन खरं तर मागे घेण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत की मग हे आंदोलन जसं ठरवण्यात आलंय तशाच पद्धतीने होतं, हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.